कामगार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांचे घरं आजपर्यंत चालत होते त्या व्यवसायावरती, परंतु आज काय परिस्थिती आहे ही या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगणार ताई, आज आपण एवढ्या मोठ्या त्यांच्या व्यवसायासोबत आज इथपर्यंत चालत आले, आपलं घर चालत होतं, तुमचं परिवार त्या व्यवसायावरती चालत होता, काय वाटतं कुठंतरी तुम्हाला या ठिकाणी म्हणजे ह्या तुमच्या परिस्थितीमध्ये यांनी काही सरकारने खरंच निषेधसारखं झालंय का?
नाही, तसं जर का निश्चितसारखं बोलायला गेलं तर आमची कामं, आमचं हातावरचं पोट होतं. 7 वर्ष आम्ही एकाच ठिकाणी काम करत होतो. ते थांबलं का आता 2 महिने झाले जवळपास आम्ही घरीच बसलेलो आहोत. 15 दिवस झाला आज आम्ही इकडे आंदोलन करतोय. आंदोलन करतानाही आम्हाला कोणीही आलं नाही विचारायला की बाबा तुम्ही का इथं बसलात किंवा काय. आम्ही घरी असल्यामुळे आमच्या लेकराबाळांना कोण खाऊ पिऊ घालणार, हा सगळ्यात मोठा विषय आहे. आणि आमचं हेच मागणं आहे की जसं आमचं पूर्वी काम चालू होतं तसं जसं पुन्हा चालू झालं पाहिजे नव्याने, लवकरात लवकर बस. नाहीतर आम्ही अजून काही दिवस अन्नदान उपोषण करायलाही तयार आहोत.
अन्नत्याग उपोषण सुद्धा या ठिकाणी आपण करणार आहात. काय वाटते पुढची भूमिका तुमची कशी असणार आहे, ते तुम्ही काय काम करता त्या ठिकाणी?
मी पण हाऊसकीपिंगचंच काम करते तिथे. आम्ही तर 15 दिवसापासून लहान मुलांना घेऊन इथे येऊन बसतो एवढं उन्हातान्हात, पण अजूनपर्यंत आम्हाला समोरून काहीच रिॲक्शन आलेलं नाही आहे. तर आमची फक्त हीच मागणी आहे की आमचं जे पहिलं काम जसं काम चालू होतं तेच आम्हाला परत मिळावं, हीच आमची मागणी आहे. बाकी आम्हाला पुढे असं हे काही वाटत नाही.
म्हणजे कुठेतरी तुमचा परिवार त्या व्यवसायावरती चालत होता.
हो, आमची लहान लहान मुलं आहेत. एवढ्या मुंबईसारख्या शहरात आम्ही भाड्याने राहतो. मग जर समजा आमची कामं बंद आहेत तर आम्ही समोरून भाडं कसं भरणार, मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसं करणार? आजकाल महागाई केवढी वाढली आहे. काम नाही तर आम्ही पैसा कसं काय कोणाला देणार? पुढे आमचा घरचा व्यवहार वगैरे आम्ही कसं काय चालवणार? फक्त आमच्या ह्याच मागण्या आहेत की आमचा जसा अगोदर व्यवसाय चालू होता तसा सुरळीतपणे आताही चालू व्हायला पाहिजे.